नमस्कार, मी फार्मासिस्ट ललिता जगताप. तर आज आपण पाहणार आहोत की रक्तवाढीसाठी काय उपाय करायचे. तर बऱ्याच ग्रामीण भागातून किंवा इतरही ठिकाणाहून आमच्याकडे ज्या महिला येतात तर त्यांचा HB म्हणजेच त्यांच्या शरीरातील रक्ताचं प्रमाण हे अत्यंत कमी आहे, कमी असतं असं आढळून येतं. तर त्यासाठी त्या जास्त काही उपचार घेत नाहीत किंवा वारंवार आजारी पडणं, काय होणं असे समस्या त्यामुळे उद्भवत असतात. तर आता हिमोग्लोबिन वाढण्यासाठी घरगुती आपण काय उपाय करायचे की रक्त वाढण्यासाठी किंवा हिमोग्लोबिन वाढण्यासाठी, तर काय करायचं, उपाशी पोटी काळे मनुके आणि काळे खजूर, तर साधारण एक मूठभर काळे मनुके आणि 4 ते 5 काळे खजूर हे जर तुम्ही सकाळी उपाशी पोटी खाल्लं आणि त्यावर तुम्ही एक कपभर दूध घेतलं, कोमट दूध, आणि त्यानंतर 9 ते 10 वाजता तुम्ही नाश्ता करू शकता. पण चहा वगैरे, चहा कॉफी न घेता जर हे काळे मनुके आणि काळे खजूर खाल्ले तर बऱ्याच अंशी रक्ताचं प्रमाण चांगलं वाढताना दिसत आहे आणि चांगला रिझल्ट त्याला येत आहे. तर हा सोपा उपाय आहे. आणि आहारात आपल्या काय बदल करायचा आहे, तर भरपूर हिरव्या पालेभाज्या, त्यानंतर आहारात नाचणीची भाकरी किंवा नाचणीची पेज किंवा नाचणीची खीर, तर हे तुम्ही घेऊ शकता. गूळ शेंगदाणे, तर गूळ शेंगदाण्याचा लाडू, त्यानंतर बीट, टोमॅटो असे सफरचंद अशा वस्तू जर आपण आपल्या आहारात ठेवल्या तर बऱ्याच अंशी हिमोग्लोबिन आपलं वाढतं. पण काही कारणास्तव हे खाऊनसुद्धा काही स्त्रियांचं हिमोग्लोबिन वाढत नाही, तर त्यासाठी मात्र डॉक्टरांच्या ट्रीटमेंटची गरज असते. तर यावेळेस तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घ्या. तर असे हे घरगुती उपाय करून आपण चांगल्या प्रकारे आपलं हिमोग्लोबिन वाढवू शकतो. आणि जर तुम्हाला कुठलं औषध घ्यायचं असेल तर साधारण ओरोफर XT म्हणून एक सिरप येतं, दाखवते मी तुम्हाला. तर हे आपल्याकडे आहे अवेलेबल. तर हे सिरप आहे, एमक्युअर कंपनीचं आहे, स्टँडर्ड आहे एकदम आणि ह्याला खूप बेस्ट असा रिझल्ट आहे यासाठी, रक्तवाढीसाठी. तर तुम्ही हे घेऊ शकता किंवा हे घेऊनही जर तुम्हाला नाही काय फरक पडला तुमच्या हिमोग्लोबिनमध्ये, तर तुम्ही महिन्यातून एक वेळा टेस्ट करून तुमचं हिमोग्लोबिन किती वाढले हे चेक करू शकता. हे घरगुती उपाय करून आणि हे औषध घेऊन, आणि एवढं करूनही जर वाढत नसेल तर मात्र चांगल्या डॉक्टरांची तुम्हाला ट्रीटमेंट घेण्याची गरज असते. तर बऱ्याचशा गोष्टी अशा असतात की ज्या आपण किरकोळ किरकोळ आपल्या आहारातले बदल जर केले तर आपलं आरोग्य चांगलं राहण्यास मदत होते. तर भरपूर स्त्रियांचा हा प्रॉब्लेम आहे की त्यांचं हिमोग्लोबिन खूपच कमी असतं. तर हे घरगुती उपाय करा. तुम्हाला जर जास्त थकवा वाटत असेल तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घ्या, इंजेक्शनचा कोर्स घ्या. असं केल्याने तुमच्या शरीरात चांगलं हिमोग्लोबिनचं प्रमाण वाढेल आणि आपोआपच हिमोग्लोबिनचं जर प्रमाण वाढलं तर आपली बरीचशी दुखणी ही कमी होतात. तर तुम्हाला जर ही माहिती किंवा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.